सावंतवाडी शहरात पाच ठिकाणी घरफोडी करून चोरट्यांनी सुमारे तीस हजार रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडली होती. याबाबत रघुनाथ गवस यांनी सावंतवाडी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार बी एन एस कलम बासष्ट, तीनशे पाच, तीनशे एकतीस चार, तीनशे एकतीस तीन नुसार गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यातील घरफोडी करणारे अट्टल चोरटे असलेले सख्खे भाऊ आरोपी सलीम मोहम्मद शेख, वय पस्तीस वर्षे, राहणे महाड गंधारपाले, साईनगर, तालुका महाड, जिल्हा रायगड, सध्या राहणे कळंबोली टुडिओ आणि तौफिक मोहम्मद शेख, वय तीस वर्षे, राहणे चिकोडी, संजय गांधीनगर, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक, सध्या राहणे बौद्धवाडी, कळंबोली यांना कळंबोली परिसरातून शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना पुढील कारवाईकरिता सावंतवाडी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्गचे पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ, पोलीस हवालदार आशिष गंगावणे, ज्ञानेश्वर तवटे व पोलीस अंमलदार अमर कांडर यांनी केली आहे. तक्रारदार रघुनाथ गवस यांनी पोलिसांत दिलेली फिर्यादीनुसार आपल्या पत्नीसह कामानिमित्त ते इसापूर येथे गेले होते. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास त्यांचा मुलगा विवेक यांनी फोन करून घराचे मुख्य दरवाजाचे लॉक कट केलेले असून दोन्ही दरवाजे उघडे असल्याची माहिती दिली. त्यानुसार रघुनाथ गवस व त्यांच्या नातेवाईकांनी तत्काळ सावंतवाडी येथे येऊन पाहणी केली असता घरातील कपाट उघडून सुमारे पाच हजार रुपयांची रोकड चोरीस गेल्याचे स्पष्ट झाले. यासोबतच ज्ञानेश्वर यशवंत पाटकर, वय अडतीस, राहणे गोल्डन बेली बिल्डिंग, सर्वोदयनगर, सालईवाडा, सावंतवाडी यांचेही पंचवीस हजार रुपये घराचा कडी कोयंडा तोडून चोरी झाल्याचे दिसून आले. चंद्रकांत गंगाराम निगुडकर व एकोणसाठ, दुर्वांकूर अपार्टमेंट, शिरोडा नाका, सावंतवाडी आणि महेश कृष्णा बागवे व एकावन्न, शिरोडा नाका, मनोदय अपार्टमेंट, सावंतवाडी यांनीही सावंतवाडी पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध फ्लॅटच्या दरवाजाचे कुलूप तोडून चोरी केल्याची तक्रार नोंद केली होती. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पंकज शिंदे करत होते. या प्रकरणी सलीम मोहम्मद शेख आणि तौफिक मोहम्मद शेख यांना अटक करण्यात आली आहे. सदर आरोपींविरोधात जवळपास पन्नासपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. बऱ्याच जिल्ह्यात व राज्यात सदर आरोपींनी चोरीचा गुन्हा केल्याचे उघडकीस आले आहे. या अट्टल चोरांना पकडल्यामुळे आणखी चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.